करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
राधानगरीपासून जवळ असणाऱ्या राज्यमार्गावरील सांगावकर यांच्या शेताच्या घराजवळ बिथरलेल्या गव्याने कोकणात जाणाऱ्या चारचाकी वाहनाला धडक दिल्याने कोल्हापुरातील दोघे तर कोकणातील एक असे तिघेजण जखमी झाले आहेत. कोल्हापूरहून राधानगरी मार्गे कोकणात जाणाऱ्या चारचाकी गाडी क्रमांक MH 09 GM 0762 या गाडीतील निलेश अर्जुन मरगज राहणार सिंधुदुर्ग, तर महेश श्रीकांत पाटील आणि आकाश महेश पाटील राहणार कोल्हापूर असे तिघेजण जात होते. यावेळी राधानगरी नजीक असणाऱ्या सांगावकर शेताजवळ गाडी आली असताना बिथरलेल्या गव्याने या गाडीला जोरात धडक दिली. त्यामुळे गाडीतील तिघेजण जखमी झाले आहेत. यावेळी जखमींना वनरक्षक सूर्यकांत गुरव, आकाश कुंभार, वन कर्मचारी बाळू राठोड, कृष्णात वंजारे यांनी तातडीने राधानगरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. तर चारचाकी गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. लाईव्ह मराठीसाठी कपिलेश्वरहून सुभाष गुरव.